नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. साखळाई पाणी योजनेसाठी पाच वर्षात सरकारनं काहीच केलं नाही, मात्र निवडणुकीच्या काळात केवळ याच मुद्द्यावर प्रचार करून मतं मिळवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची टीका जयंत पाटील यांनी भाजपवर केली आहे. वाळकी येथे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेमध्ये ते बोलत होते. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार या प्रश्नावर न्याय देणार असून जनतेला कोणत्याही प्रकारचं आंदोलन करण्याची गरज भासणार नाही, अशी ग्वाही जयंत पाटलांनी या सभेत दिली आहे.
येणारं सरकार महाराष्ट्रातलं आपलं येणार आहे आणि ते सरकार आल्यावर साखळाईच्या योजनेला पाणी उपलब्ध करून ही योजना करून देण्याची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल आणि त्यासाठी या परिसरातले सगळ्या लोकांना मोर्चा आणि आंदोलन काढायला लागणार नाही. खडसे साहेबांनी पाच वर्षापूर्वी असंच येऊन आश्वासन दिलेलं, पण ते पूर्ण केलं नाही. आता लोकसभेची निवडणूक आहे म्हटल्यावर दोन दिवसांनी मुख्यमंत्री येणार आहेत. मला खात्री आहे तेही साखळाईची योजना आम्ही करून देतो म्हणून सांगित सांगतील. पाच वर्ष जे काम केलं नाही ते आता करून काय उपयोग आहे? आता तर खुर्ची सोडायचा टाइम जवळ आला. दुसरा महत्वाचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे एखाद्याने किती पक्ष बदलावेत याचा विक्रम आपल्या नगर जिल्ह्यानेच करावा. म्हणजे एका पक्षाहून दुसऱ्या, दुसऱ्याहून तिसऱ्या, तिसऱ्याहून चौथ्या आणि सर्व पक्षात जायची इच्छा आहे पण मला उभं राहायचंय अशी इच्छा असणाऱ्या व्यक्तीने आपलं प्रतिनिधित्व करावं की नाही याचा निकाल आपण उद्याच्या निवडणुकीत घ्यायचा आहे. आपण सगळ्यांनी देशातली परिस्थिती बघितली आहे. या सरकारने आपल्याला फसवलंय अशीच धारणा भारतातल्या सामान्य माणसाची झालेली आहे. पंधरा लाखाच्या घोषणेपासून दोन कोटी युवकांना रोजगार देण्यापासून ते असे कोणताही मुद्दा नाही आहे की जो दोन हजार चौदाला या सरकारने उल्लेख केला आणि दोन हजार एकोणीसच्या भाषणात त्यांनी हे आम्ही केलं असं करून दाखवलं असं सांगितलं. दोन हजार चौदाचे मुद्दे वेगळे होते आणि नरेंद्र मोदींच्या भाषणाचे दोन हजार एकोणीसचे मुद्दे आज वेगळे आहेत. एखाद्या पंतप्रधानाने पंडित जवाहरलाल नेहरूंपासून अनेकांचे आपण भाषणं ऐकली, पण एखाद्या पंतप्रधानाने किती खालच्या पातळीवर येऊन टीका करावी विरोधकांच्यावर हे नरेंद्र मोदींच्या काळात आपण बघितलं. पंतप्रधानाने पंतप्रधानासारखं बोलावं, मागच्या पाच वर्षात मी हे केलेलं आहे आणि पुढच्या पाच वर्षात मी हे करणार आहे हे सांगावं, यातला कोणताही मुद्दा नरेंद्र मोदी बोलायला तयार नाही. कायम सगळ्यांना पाकिस्तानमध्ये हे झालं, इकडे हे झालं, तिकडे ते झालं. अरे पण तुम्ही काय केलं हे सांगा. आमचे जवान शूर आहेत, वीर आहेत, ते नक्कीच या देशाची काळजी तुम्ही येण्याच्या आधी साठ वर्ष करतायत. त्यामुळे तुम्ही आलाय म्हणून जवानांच्या शूरता आलेली नाही. आमचे जवान मूळचेच भारताचे शूर आहेत, त्यांनी या सीमेचं संरक्षण यापूर्वी केलेलं आहे. तुम्ही या देशात काय करणार हे सांगा, हा खरा प्रश्न आहे. आणि काही आपण केलेलं नाही म्हणून वेगवेगळ्या मुद्द्यांच्या बाबतीत नरेंद्र मोदी आज बोलायला टाळतायत आणि त्यांच्याकडे एकच मुद्दा राहिला आहे आणि तो म्हणजे आमच्या सेनेनं किती शूरता दाखवली.
अशा प्रकारे सध्या उमेदवारांच्या प्रचार सभेत वाकयुद्ध पाहायला मिळतंय. आता या सगळ्या टीकेचा परिणाम कसा होईल हेच पाहणं महत्त्वाचं आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.